नमस्कार बालमित्रांनो, सर्वांचे सहर्ष स्वागत. आपल्याला छोट्या छोट्या कृतीतून इंग्रजी लिहायला, वाचायला, बोलायला शिकायचं आहे. ओके, मागील काही व्हिडिओमध्ये आपण अशाच पद्धतीने छोटी छोटी वाक्य बनवलेली आहेत. आज आपण पाहणार आहोत प्रोनाऊन्स माय. तर बालमित्रांनो, माय हे प्रोनाऊन्स I या प्रोनाऊन्सशी जोडलेले आहे. आयचा अर्थ होतो मी, मायचा अर्थ माझा, माझी, माझे. बालमित्रांनो, माय या शब्दाचे मराठी भाषांतर करताना आपण मायच्या समोर किंवा मायच्या नंतर येणारा जो शब्द आहे त्या शब्दाच्या लिंगानुसार माझा, माझी, माझे हे मराठी शब्द वापरतो. उदाहरण पहा, माय बॅग. बॅग म्हणजेच पिशवी. आपण ती पिशवी असं म्हणतो, म्हणजेच पिशवी हे स्त्रीलिंगी शब्द आहे, म्हणून माय बॅग या शब्दाचा मराठी अर्थ होईल माझी पिशवी, कारण ती पिशवी स्त्रीलिंगी आहे, पिशवी, माझी पिशवी. ओके, दुसरे उदाहरण पहा, माय हॉर्स. हॉर्स म्हणजे घोडा. तो घोडा म्हणजेच घोडा हा शब्द पुल्लिंगी आहे, म्हणून माय हॉर्सचे मराठी भाषांतर करताना माझा घोडा, कारण तो घोडा आपण म्हणतो पुल्लिंगी शब्दासाठी माझा हा अर्थ आपल्याला वापरावा लागेल. पुढील उदाहरण पहा, माय हाऊस. हाऊस म्हणजे घर. मग आपण ते घर म्हणतो, म्हणजेच घर हे नपुसकलिंगी आहे, त्यासाठी मायचा अर्थ आपल्याला माझे वापरावे लागेल, म्हणून माय हाऊस याचे मराठी भाषांतर होईल माझे घर. ओके, तर पहा आणखी काही उदाहरणं आपण पाहूयात. माय कॅट, माझी मांजर. माय डॉग, माझा कुत्रा. माय वॉच, माझे घड्याळ. तर बालमित्रांनो, आता मायचा वापर करून आपण छोटी छोटी वाक्य पाहूयात. My name is Geeta. My म्हणजेच माझे, नाव नेम म्हणजे नाव, इज आहे, गीता मुलीचे नाव गीता घेऊया. मग या वाक्याचं मराठी भाषांतर होईल माझे नाव गीता आहे. पुढील वाक्य, My pen is blue. My म्हणजेच माझा, पेन म्हणजेच पेन, is म्हणजे आहे, ब्ल्यू म्हणजे निळा. माझा पेन निळा आहे. ओके, पुढे पहा, My dress is new. Dress म्हणजेच आपण ड्रेसच घेऊया, तो ड्रेस आपण म्हणतो, म्हणून माय माझा, माझा ड्रेस नवीन आहे. Okay. My surname is Pawar. Surname म्हणजे आडनाव, माझे आडनाव पवार आहे. ओके, तर बालमित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीने माय वापरून छोट्या छोट्या वाक्यांचा सराव करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला होमवर्क म्हणून मी काही इंग्रजी वाक्य देत आहे, त्याचे मराठी भाषांतर तुम्हाला करायचं आहे. My pen, my tiffin, my school, my father, my mother, my friend. Okay, तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच रिप्लाय द्या. पुढील व्हिडिओ लवकरच अपलोड होईल, तोपर्यंत धन्यवाद.